मंडळी, मी मोनाली आणि map's Life तुमचं स्वागत आहे. तर map's Life सध्या जास्त खूप जास्त काम चालू आहे, कारण माझ्या बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामुळे त्याची तयारी चालू आहे. आणि हा काही दिवसांपूर्वींचा ब्लॉग आहे. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला स्पेशल अशी गोष्ट दाखवणार आहे, म्हणजे माझ्या मावशीचं नवीन घर. तर माझ्या मावशीचं नवीन घर तुम्ही पाहायला तयार आहात ना? तर चला, मी लवकरच तुम्हाला वास्तुशांतीला घेऊन चालली. वास्तुशांतीच्या कार्यक्रमात माझ्या नातेवाईकांची, बऱ्यापैकी नातेवाईकांची तुम्हाला भेट होईल आणि छान छान पूजा वगैरे अशी पाहायला भेटणार आहे. खूप जास्त नाही मस्ती केली, पण आमच्या गावाकडची लँग्वेज तुम्हाला ऐकायला भेटेल, जी आहे अहिराणी लँग्वेज. तर माझे जेवढे पण मावशी वगैरे आहेत ते अहिराणीमध्ये कन्व्हर्सेशन करतायत. जर तुम्हाला ती लँग्वेज कळली तर मला ते काय काय बोलले ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय रे, येणार हा हा येणार. नक्की काय नाही सांगतो का मग? अहो दुसरा पाहिजे.
इथे शिवचं जेवण झालं आहे आणि बेडरूममध्ये, सॉरी किचनमध्ये सगळेजण गप्पा मारत बसले. माझी आजी आहे, आत्या आहे, आजी आहे, मावशी आहे, मामा, सगळे गप्पा मारत होते.
हे माझे मामा.
हा माझा मामा आहे, ती वहिनी आहे, ही मामी आहे आणि हा शिव आहे, हात धुवून आला.
ओळख बिळख राहू दे ना, वहिनीशी आहे, मामीशी नाही, मामी नाही राही ओळख, वहिनी काय राहणार नाही.
हा चालू दे तुमचं, आता उद्यापर्यंत राहील तुम्हाला ते पुरल.
सेल्फी घे ना. अगं आम्ही शेतीच ना बाई.
इथे चालू आहे बांगड्या भरायचं काम. सगळे माणसं इथे बसले आहेत. ही आमची गुड्डी मावशी ना, तिने सगळ्यांना बांगड्या भरायला लावल्या.
फोटो काढ राहिली बाय. कोण कोण बांगड्या भरतो.
सगळ्यांची मस्ती चालू इथे.
पैसा नाही ना, बांगडीचा पैसा दे.
हे पहा, हे आमचे काका आहेत. मावशी दाखव कशा भरून दिल्या माझ्या सासूने बांगड्या. हे बघा, छान आहेत ना. आणि इथं सगळे जेवण करतायत सगळ्या जणी.
अजून फुलची आहे का बांगडी भरायची? अजून चाय
हाय बाई, चांगली पक्की तर कसं बांगड्या भरायला मी बांगड्याच भरेल अजून अशा पक्क्या.
बांगड्या कमी करा.
हा,
नाही बांगड्याला बरी भरत होती.
मग
बुकी बंदच नाही करत.
अंतरा पडून गेली बघा, बघा कशी करते बघा.
तायडा नको ग.
ए बाई, ते माळ लावून घेतलं तिने, सायकल वरून पडून गेली. कसं वाटतंय अंतू, तू जाय ग.
नको ग, नको ग, माझ्या अनुच नको ग, तिला त्रास होतो.
आणि ही माझी आजी झोपलेली, आराम करते मस्त.
बांगड्या कडा घाला ना, जे म्हणणं का तुम्ही बांगड्या घालते ते त्यातले.
आज ते करडते.
अरे यार
सहा महिना मग भेटा, पण तुमले बांगडे जर हात मध्ये नाही तुम्ही बांगड्या भर देण्या पडतील.
तुम्ही तर येवा त्याला एक बांगडी घाली हो ना.
एक बांगडी कशी काय घाली?
मग
नाही घाली एक बांगडी लगेच.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ता उठलो आहे, म्हणजे खूप वेळ झाला आहे उठून आणि सगळी तयारी चालू झालेली आहे. मी बाहेर रांगोळी काढते फुलांची आणि मावशीन त्यांची मध्ये पूजा चाललेली आहे. आज वास्तुशांतीची पूजा आहे माझ्या मावशीच्या घरी, तर मी इथे मस्त रांगोळी काढते.
आता हे लावतो तोरण.
कसं काय कसं काय ॲडजस्ट होईल पण रे, मोठे आहे ना ते, <laughs> मोठं तोरण छोट्या दाराला ॲडजस्ट करतोय आम्ही.
अय सुला
आली आता मामी.
ना मी करू का?
जाऊ दे आता, सर मांडी घालून बसले, काय करू? द्या अजून परत पाचशे रुपये देणार पडतो बरं, पाय पडा.
पहिला हे घ्या.
असं बामणाच्या वरी.
या चला बसा, पहिला जागेवर तुम्ही.
झालं का?
हा, हे घेऊन जा.
ऐकतोय.
खाली फोटोला जर लागलं ना तरी चालेल, पायाला
खाली पायांना
खाली पायाला
थोडंसं पायाला.
लागलं
थोडस पुढे सरका तुम्ही.
पण माती पूर्ण होतं का?
एक काम करा, नाही तुम्ही दे ना बोट फक्त पुढे आवर आवर काय चालेल त्या साईडला बरोबर.
बरोबर. मग आता इकडे अष्टगंध लावायचं स्वस्तिकला, इकडे पण इकडे सरस्वती मातेचं स्थान असतं, इकडे लक्ष्मी मातेचं.
हम्म. हम्म, बरं.
दोन्ही ठिकाणी अष्टगंध अक्षदा वा हा,
अष्टगंध ना, अष्टगंध लावून आधी.
हा वाटी उचलून घेतलं.
अष्टगंध अक्षदा तुम्ही हात बुडवायचं नाही.
एका तिथे बसायचं आपण बघा.
ओम श्री सरस्वती गणेश लक्ष्मी ताभ्यो नमः. विलेपनानंदनं समर्पयामि.
घालू का?
श्री गणेशाय नमः.
गृहप्रवेशाची ही पूजा होती आणि ब्राह्मण त्या काकां त्यांना सांगत होते कशी व पूजा करायची, काय करायची, ते तुम्ही पाहिलंच असेल. आणि नंतर आम्ही सर्वांनी गृहप्रवेश केला, उजवा पाय पहिले टाकून, आणि सगळेजण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत घरात प्रवेश करून पूर्ण घरात त्या गृ वास्तुकलशाला फिरवलं आणि मग आम्ही त्याला स्थापिन स्थापन केलं पूर्ण परत चौरंगावर. तर अशा प्रकारे सर्वजणांनी सर्वजणांनी गृहप्रवेश केला आणि सगळी पूजा संपन्न झाली. थोडी पूजा बाकी होती तर ती मग काका मावशींनी पुढे कंटिन्यू केली. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे पूर्ण घरात ती पूजा मांडलेली होती, छान अशी पूजा मांडलेली होती. आणि बाकीचे जे पाहुणे आहेत ते बसलेले होते घरात. माझ्या सासूबाई, आत्याबाई सगळेजण बसलेले होते पूजा ऐकत. आणि हा छान असा देव्हारा माझ्या मामाने मावशीला दिलेला आहे. इथं सर्व अशी पूजा चालू आहे आणि इथं सगळ्या जणी मस्त शिरा करताय, म्हणजे माझी मम्मी मेन शेफ आहे, शिरा
कोण आलं? ही लोकी ना ताई.
मला बी, मला बी, मला बी.
करते तू.
प्रसाद शिरा नाही म्हणतो त्याला.
हा, आजचा दिवस तो प्रसाद आहे.
प्रसाद. प्रसाद म्हणायचे.
आणि ही ही माझी मावशीचा आवाज लय मोठा आहे माझ्यासारखा.
ही मामी तिकडे राहून गेली.
आणि ही पण एक काकू आहे, ही माझी लहान मामी आहे.
ये.
हा एक मामाना पोऱ्याशी जाऊ देतो. ही काकू आहे.
ती मावशी.
आणि बघ बघ हे येडं आमचं.
पोराची तर मग पाव लावती.
लटकती अजून.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग? तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल अशी मी आशा करते. आणि पुढचे असे नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी map's Lifeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.